टाळ दिंडी हाती वैकुंठीचे ते सांगाती. टाळ दिंडी हाती वैकुंठीचे ते सांगाती. जाल तरी कोणा जागा करासी दोरी ते वेगा. जाल तरी कोणा जागा करासी दोरी ते वेगा. जाती सदा वीत तेथे असो द्यावे चित्त. जाती सदा वीत तेथे असो द्यावे चित्त. तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल. तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल. टाळ दिंडी हाती वैकुंठीचे सांगाती. जाल तरी कोणा जागा करासी दोरी ते वेगा. जाती सदा वीत तेथे असो द्यावे चित्त. तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल. टाळ विना हे वैकुंठाचे मार्ग आहे. ज्यांना कोणाला वैकुंठाला जायचे आहे त्यांनी हरीचा दासाबरोबर त्यांच्या सोबत जावे व पुण्याची शिदोरी लवकर तयार करावी हे सर्वांना साथ देत आहे. तिकडे सर्वांनी लक्ष द्यावे. तुकाराम महाराज म्हणतात, हे सर्व वैष्णव विठ्ठलाचे नाव मोठ्या मोठ्याने घेत गात जात आहे.
संगीत, स्वर, नाद आणि अंतरीचा जिव्हाळा पांडुरंगाचा भाव, मुखी नाम भगवंताचे आणि ही पुण्याची शिदोरी नामामृत गोडी वैष्णवा लाधली निवृत्तीने दिधली माझी हाती, हा हरिपाठातील अभंग या ठिकाणी समर्पक आहे. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियेल्या. नामामृत, पुण्याची शिदोरी, अंतरी असलेला जिव्हाळा, वात्सल्य भाव हाच भक्ती मार्गातील भाव आहे. जो शब्द विन संवादू गुजे विन हित कोण सांगे असा हा भाव आहे. भगवंताने साध घातलेली आहे आणि त्या साधेवर, अंतरीच्या जिव्हाळ्यावर जो वात्सल्याचा चित्ताला लागलेला परिस्पर्श आहे, म्हणून विठ्ठल विठ्ठल. जाता पंढरीशी सुख वाटे जीवा जाता पंढरीशी. टाळ, मृदंग आणि दिंडीतील सहप्रवास, भक्त आणि भगवंत यांचं अनन्य भावे असलेलं नातं, जीवीचा जिव्हाळा, जाती साधा वित तेथे असो द्यावे चित्त. जो साध घालतो आहे, जो चित्तात बसलेला आहे आणि ओठामध्ये निरंतर नित्य नाम हे चालू आहे, हा भक्तीची वाट. वैकुंठीचा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझ्या सांगाती, चालविशी हाती धरून या. भगवंताचं आणि भाव आपला प्रगट करून आपल्यातलं प्रेम शब्द होऊन स्वर होतो आणि नाद भक्तिमय होतो, हेच जिव्हाळा. सख्य भक्तीतला हा आपल्यातला अंतरीचा ओलावा आहे, तो डोळ्यातून वाहतो आणि ओठातून नामामृत होतो. हा भक्तिरस आहे विठ्ठल नामात. तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल, बोलणं हा भाव विठ्ठल नामात तल्लीन होतो. ही नाम. तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल. तुम्ही आम्ही चालतो, चालताना आपल्या चित्तामध्ये वित्त असतं, मन जडात अडकलेलं असतं. परंतु तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल. अक्षरावर ध्यान असणं महत्वाचं, चित्त विठ्ठल नामात असलं पाहिजे, हे त्यांचं म्हणणं. टाळ दिंडी हाती वैकुंठी ते सांगाती, जाल तरी कोणा जागा करासी दोरी ते वेगा. जाती साधावित तेथे असू द्यावे चित्त, तेथे असू द्यावे चित्त. तुका म्हणे बोल जाती बोलत विठ्ठल, जाती बोलत.